नमस्कार, स्वामी स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला काहीतरी महत्त्वाची छान अशी माहिती सांगणार आहे. आपण बघतो की हे धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला स्वामींची सेवे करायला किंवा काही करायचं म्हटलं, वाचायचं म्हटलं कोणतीही गोष्ट, तर आपल्याला वेळ हा भेटत नाही. पण ह्या धावपळीच्या जीवनामध्येच आपल्याला थोडासा वेळ, आपल्याला थोडा वेळ त्याच्यातला काढून एक छानशी सेवा करायची आहे स्वामींची. आपण बघतो की भरपूर नवे सेवेकरी किंवा जुने सेवेकरी कुणीही असू देत की त्यांनी रोज आपल्या स्वामीचरित्र सारामृत जे आहे आपलं 21 अध्यायाचं, त्याचे 3 अध्याय आणि 11 माळी जप हा रोजचा स्वामींनी सांगितला आहे, हे वाचलंच पाहिजे. कारण की आपण बघतो की आपल्याला जसं अन्न हे लागतं तसंच कोणतीही सेवा स्वामींपुढे रुजू करण्यापूर्वी आपल्याला स्वामीचरित्र सारामृताची ही सेवा केलीच पाहिजे. स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ वाचनाचे खूप महत्त्व आहे आणि या वाचनाची आवड स्वतः स्वामीच आपल्यामध्ये निर्माण करतात. स्वामी सेवेकरी होण्याचे अनेक फायदे आहेत. तुमच्या अनंत समस्या सेवेकरी झाल्याने स्वामी आशीर्वादाने सुटणार आहेत. श्री स्वामी चरित्र वाचल्याने आपले जीवन हे तणावमुक्त, समस्यामुक्त व संकटमुक्त जीवन आपल्याला जगता येऊ शकते. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृत हे प्रत्येकाने वाचावे. प्रत्येक नवीन सेवेकरी असू दे, जुन्या सेवेकरी असू दे, त्यांनी ही स्वामीचरित्र सारामृत नक्की नक्की वाचावे. ही माझी खूप कळकळीची विनंती आहे सर्वांसाठी की ही सेवा प्रत्येकाने रोज ही केलीच पाहिजे नित्यनियमाने. हार्डली याला आपण 15 ते 20 मिनटं लागतात. आपण दिवसभरातले हे करूच शकतो. जरी कोणाला जॉबमुळे, सर्व्हिसमुळे जमत नसेल सकाळी वाचायला, तर त्यांनी तिलीसांजेच्या टायमाला ज्यावेळेस आपण दिवा लावतो त्यावेळेस वाचले तरीही चालेल. पण ही नक्की सेवा करा, याचे खूप चांगले खूप चांगले असे अनुभव आहेत. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृत वाचन हे नक्की नक्की तुम्ही करावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.